4-5 तासाचा वेळ जातो तिथं. मग तिथं मग त्या केमिकल जे आहे त्या केमिकलचे रिॲक्शन व्हायला त्यांना वेळ भेटतो.
आता साहेब त्याच्यावर सह्या करायला सांगा थोडं.
हां, तर त्यामुळं आपण तसं पद्धतीने तिथं मिश्रण करायचं नाही.
करा, तुमचे करा, काय नाही.
जरी तुम्हाला मिश्रण करायचं असेल तर मिश्रणामध्ये शिफारस फक्त एवढीच आहे की तुमच्या शेतामध्ये कुठलं कीड किंवा कुठले रोग आहे याचा तुम्ही आधी सर्वात आधी अभ्यास करायचा आणि कोणते तरी दोन म्हणजे कीटकनाशक सोबत त्याच्यासोबत बुरशीनाशक असेल किंवा एखादं तुमच्या वाढीसाठी तुम्ही टॉनिक असं कोणते तरी दोन आपल्या गरजेनुसार तेवढंच वापरणं.
फिरू नका. नाही नाही, मला हेच काम दिले थोडं.
खरं तर त्याची पण कॉम्पॅटेबिलिटी बघावं लागते. आता प्रत्येक केमिकलचा शासनाकडे देखील अभ्यास नाही आहे, पण आपण कोणतेही दोन तिथं केमिकल तिथं वापरू शकतो, खात्रीशीर वापरू शकतो, त्याचं काही त्याच्याबद्दल हे नाही आहे. फक्त त्याच्यात रासायनिक खतं, टॉनिक अशा बाकीच्या गोष्टी आहेत, बरेच जण ते ग्रोथ रेग्युलेटर वगैरे वापरतात, तर त्या गोष्टी न वापरता आपण फक्त दोन कोणतेही दोन जे आहेत औषधं त्यांचे आपण तिथं मिक्सअप करू शकतो. <clears throat> त्याच्यानंतर अजून आपले खूपच अडचण आहे आणि आपल्याला मिक्स म्हणजे फवारणं आवश्यकच आहे. समजा आपल्या शेतामध्ये किडीचाही प्रादुर्भाव आहे, रोगांचाही प्रादुर्भाव आहे आणि आपली वाढ देखील करणं आवश्यक आहे. अशा वेळेस आपल्याला जर समजा तिन्ही गोष्टी मिसळून जर फवारायची असेल तर त्याच्यात काळजी तुम्ही म्हणजे अशी घ्या की तुम्ही टाकीमध्ये मिश्रण करून ठेवू नका सकाळीच. हां, पंपाच्या पंपाला औषध घ्यायचं आणि लगेच फवारून टाकायचं. तर त्यावेळेस काय होतं की त्यांचे रिॲक्शन व्हायला टाईम कमी मिळतो. त्याच्यामुळं आपण अडचण लक्षात घेऊन आपण तसं जर पंपाच्या पंपाला जर औषध घेऊन फवारलं तर तिथं काही प्रॉब्लेम तिथं होत नाही. आणि त्याच्यानंतर दुसरं अजून एक शेतकऱ्यांचं ते जे मी 200 लिटर पाणी जे म्हणलो, जे ज्यांना शक्य असेल ते 200 लिटर जर वापरलं तर योग्य पद्धतीनं त्याचं कॉन्सन्ट्रेशन होऊन तिथं औषध तिथं चांगल्या पद्धतीनं पडतं. त्याच्यानंतर आता दुसरं जे आहे आत्ताच्या कालावधीमध्ये जे आहे ते आपलं बऱ्याच पिकांमध्ये ह्या हुमणी अळीचा प्रादुर्भाव यावर्षी जास्त जाणवत आहे. आता हुमणी अळीचा प्रादुर्भाव मागच्या वर्षी एवढा नव्हता, यावर्षी थोडा जास्त आहे. याचं कारण म्हणजे ह्यावर्षी मेमध्ये पाऊस पडला. मेमध्ये जे पाऊस पडला ना, तर त्या मेमधल्या पावसामुळं ही जी हुमणीची जे हे प्रौढ आहेत इथं दिसतात, हे भुंगेरे आपल्याला दिसतात बघा, आपल्या घरामध्ये येतात, हे भुंगेरे लवकर जमिनीच्या बाहेर आले मे महिन्यातच, जे युज्वली जूनमध्ये येतात. समजा जूनमध्ये जमिनीच्या बाहेर येतात, जूनमध्ये ते नरमादीचं मिलन होतं आणि त्याच्यानंतर ते जुलैपर्यंत ते जमिनीच्या वर राहतात आणि नंतर अंडे देतात आणि तिथून पुढं ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर मग ते जमिनीमध्ये राहत असते अळी. पण ह्या वर्षी मेमध्ये पाऊस पडल्यामुळं प्रादुर्भाव लवकर सुरू झालेला आहे. ही त्याची प्रौढ अवस्था आहे आणि ही जी आहे ती खालची जी आहे ती त्याची अळी अवस्था आहे. आणि हे जे आहे ही राष्ट्रीय किडी आहे, म्हणजे हे किडीमुळं जवळपास 180 ते 190 वेगवेगळ्या पिकांवरीचा प्रादुर्भाव होतो आणि त्याच्यामुळे खूप महत्त्वाची कीड आहे शासनाच्या दृष्टीनं. म्हणून शासनाने देखील हिला राष्ट्रीय किडीचा दर्जा दिलेला आहे, कारण ह्या किडीमुळं जून आणि जुलै जे महिना आहे, या जून जुलैमध्ये ही जी प्रौढ अवस्था जी राहते यांची भुंगे, हे जून जुलै महिन्यात वर येत असतात पाऊस पडल्यानंतर. आणि यावर्षी मे मध्ये पाऊस पडल्यामुळे ते इथंच मे महिन्यातच वर आले आणि तिथं त्यांचं नरमादीचं मिलन होऊन जे ऑगस्टमध्ये जो प्रादुर्भाव सुरू होत होता तो आपला लवकर जून जुलैमध्येच प्रादुर्भाव तिथं सुरू झालेला आहे. अशा पद्धतीने जून जुलैमध्ये ते नर्मदेचं मिलन होऊन ते अंडे देत असतात जमिनीमध्ये जमिनीमध्ये अंडे दिल्यानंतर त्या अंड्यातून अळी बाहेर पडते आणि ती अळी पूर्ण August, September, October, November, December आणि इकडं परत जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असे 7 ते 9 महिन्यापर्यंत ती अळी जमिनीच्या आतमध्ये राहते. आणि ही अळी काय होते की आपल्याला दृष्टीला पडत नाही, नजरेला पडत नाही. तिनं आपल्या झाडाचे मुळा खाल्लेले असतील किंवा झाडाला डॅमेज केलेलं असेल, त्यावेळेस आपलं झाड जेव्हा वाळायला लागतं त्यावेळेसच तिचा आपल्याला प्रादुर्भाव लक्षात येतो. त्यानंतर मार्च एप्रिलपर्यंत ती अळी अवस्थेत राहून मे मध्ये परत ती म्हणजे सुप्तावस्था तिच्या कोशावस्था संपून ती पाऊस जर पडला तर ती परत जूनमध्ये बाहेर येत असते. तर असं पूर्ण एका वर्षामध्ये तिचा जीवनक्रम चालत असतो. तर त्याच्यामुळे ही कीड जी आहे ती व्यवस्थापन करायला थोडीशी अवघड जाते, कारण ती तिच्या आयुष्याचे 10 महिने जवळपास ती जमिनीच्या खाली राहते आणि 2च महिने ती फक्त जमिनीच्या वर राहते. नेक्स्ट. तर या आणि याचं जे व्यवस्थापन करायचं आहे ते याचं व्यवस्थापन करताना आपल्याला प्रौढ अवस्था आणि अळी अवस्था यांचं व्यवस्थापन करताना आवश्यक आहे. तिथं प्रौढ अवस्थेचं जे व्यवस्थापन करायचं त्याच्यामध्ये काय होतं की प्रौढ अवस्था जी आहे ती मेन म्हणजे कडुलिंबाचं झाड आणि बाबळीचं झाड ह्या दोन झाडांवर जास्त जगत असते, ती खात असते जेव्हा जमिनीच्या वर असते त्यावेळेस. तर अशा वेळेस जर आपण आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीने जर लाईट ट्रॅप जर लावून ठेवले तर लाईट ट्रॅपमध्ये ते अनेक असंख्य असे बघा इथे खाली ते भुंगेरे सगळे लाईट ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. या इथं पण खूप मोठा अडकलेले आहे ते भुंगेरे. त्या हजारो भुंगेरे तिथे तुम्ही लाईट ट्रॅप जर लावला तर अडकलेले दिसतात. आता लाईट ट्रॅप लावायचं म्हणजे असं काही बाजारातून तुम्हाला असं नवीन लाईट ट्रॅप विकत घ्यायची गरज नाही. अशा पद्धतीने खालच्या फोटोत बघू शकता तुम्ही. हां, एक साधा आपल्या जुन्या काळात जसे पिवळे लाईट मिळायचे का, तसे पिवळा लाईट घ्यायचा, त्याच्या खाली पातेलं ठेवून टोपलं, त्याच्यात पाणी आणि केमिकल टाकून जर ठेवलं तर रात्रभर ते किडे तिथं सगळे त्या ट्रॅपमध्ये अडकतात. अळी अवस्थेचं कशा पद्धतीने व्यवस्थापन करायचं तर त्याच्यासाठी आपल्याला जे आहे ते कोळपणे वगैरे हे तिथं आपण तिथं करतच असतो. दुसरं म्हणजे काय की तुमच्याकडे जर आता सोयाबीनमध्ये काही गोष्टी करता येत नाहीत, पण हळद, ऊस जे हे जे पिकं आहेत याच्यामध्ये जर करायचं म्हणलं तर जर आपण ड्रीपनं पाणी देण्याच्या ऐवजी जर दांडानं जर पाणी दिलं तर तिथे जास्त पाणी जाऊन त्या आळ्या जमिनीखाली गुदमरल्यासारख्या होतात आणि ते आपोआप तिथं मरून जातात. तर ड्रीपनं पाणी देण्याच्या ऐवजी एखाद दोन पाणी आपण दांडानं जर दिलं तर त्या अळीचं चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन होतं. त्याच्यानंतर आता हुमणी अळीचं व्यवस्थापन करायचं म्हणलं तर त्याच्यामध्ये तुम्ही मेटारायझियम नावाची जी जैविक बुरशी कीटकनाशक आहे त्याचा देखील आपण तिथं वापर करू शकतो. की आपल्याला ड्रेंचिंग करावं लागतं फक्त. आता सोयाबीनला ड्रेंचिंग शेतकऱ्यांना शक्य होत नाही. सोयाबीनला काय करायचं की सोयाबीनला ज्या ठिकाणी प्रादुर्भाव आहे असं खळ्यात.